गुरुवारी गुरुपौर्णिमा, गुरुचरित्र सप्ताह करायचं आहे, पण पारायण कसं करावं? तर जर तुम्हाला हा प्रश्न पडत असेल तर ऐका नियम आणि पद्धती. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गुरुचरित्र पारायण करण्याची अनेकांची इच्छा असते. पारायण सप्ताह कधीपासून सुरू करावा, नेमके कोणते नियम पाळणे आवश्यक आहे, आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. दत्त संप्रदाय गुरु परंपरेत गुरुचरित्र या ग्रंथाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ महाराष्ट्रात वेदांइतकाच मान्यता पावलेला आहे. 14व्या शतकात नृसिंह सरस्वती यांचा दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी 15व्या शतकात लिहिला असे सांगितले जाते. चातुर्मास सुरू झाल्यानंतर पहिली आषाढ पौर्णिमा येते. आषाढ पौर्णिमा हीच गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. भारतीय परंपरेत गुरुचे स्थान अगदी वरचे आहे. त्यामुळे या दिवशी गुरुपूजन करून गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने अनेक जण गुरुचरित्राचे विशेष पारायण करण्याचा संकल्प करतात. खास करून जे स्वामी भक्त आहेत, जे दत्तभक्त आहेत, जे दत्त संप्रदायामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या संप्रदायामध्ये आहेत, ते खास करून गुरुपौर्णिमेच्या जवळ, गुरुपौर्णिमा जवळ येत असताच गुरुचरित्र सप्ताह चालू करत असतात. पण तुम्ही जर नवीन सेवेकरी असाल, नवीन दत्त सेवेकरी असाल, तर तुम्ही गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह कसा करायचा आज मी तुम्हाला व्हिडिओत सांगणार आहे. गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह करायचा असेल तर कधीपासून सुरुवात करावी, गुरुपौर्णिमा कधी आहे, कसे पारायण करावे आणि गुरुचरित्र पारायणाचे महत्त्वाचे नियम, पारायण पद्धती कशा प्रकारे केलं जातं आणि काही मान्यता आहेत त्या आपण जाणून घेऊया. आषाढी एकादशी झाल्यानंतर 10 जुलै 2025 रोजी गुरुपौर्णिमा आहे. 9 जुलै 2025 रोजी मध्यरात्री 1:36 आषाढ पौर्णिमा प्रारंभ होणार असून 10 जुलै 2025 रोजी उत्तर रात्री 2:06 आषाढ पौर्णिमा समाप्त होणार आहे. गुरुवारी गुरुपौर्णिमा येत असल्याने या दिवसाचे महत्त्व अनेक पटीने वाढलेले आहे. गुरुचरित्राचे सप्ताह पद्धतीने पारायण करायचे असल्यास गुरुपौर्णिमेला संपूर्ण पारायणाची सांगता व्हावी अशा प्रकारे नियोजन करणे आवश्यक आहे.
तर त्यासाठी शुक्रवार 4 जुलै 2025 रोजी गुरुचरित्र पारायणाची सुरुवात करावी लागेल. 4 जुलै ते 10 जुलै या 7 दिवसात गुरुचरित्र सप्ताह पूर्ण होऊ शकेल तुमचा. जर तुम्ही नवीन सेवेकरी असाल तर नक्कीच ऐका. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरप्रत पोहोचण्यासाठी कशा प्रकारे आचरण ठेवायचं किंवा ठेवावयास हवं याचं मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्राच्या माध्यमातून केलं असल्याने या प्रासादिक ग्रंथाचे स्थान दत्तभक्ताच्या हृदयात पाचवा वेद असेच आहे आणि यात यत्किंचितही अतिशयोक्ती नाही. तसेच दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेचे गुरुचरित्र लिहिले गेले. परिणामी या ग्रंथाला ईश्वरी अधिष्ठान असल्याने ते वरद ग्रंथ असून त्याला श्री गुरूंनी भक्त काम कल्पद्रुम असा वर देऊन ठेवलेला आहे असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, गुरुचरित्राचे स्वरूप आणि महत्त्व काय आहे? हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. या प्रासादिक ग्रंथाचे 52 अध्याय असून यातील ओव्यांची संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत व त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे. विविध कथांच्या माध्यमातून ज्ञान, कर्म, भक्ती यांचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनांसाठी गुरुचे मार्गदर्शनच कसे अनिवार्य आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने ओघवत्या भाषेत केले आहे. या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कारिकपूर्ण वर्णन रसाळपणे केले आहे. इतकेच नाही तर श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोध आणि प्रसादिक भाषेत केले आहे. याशिवाय व्रतवैकल्येही सांगितलेली आहेत, यात्रांची वर्णनं केली आहेत, आचारधर्म शिकवला आहे, मूल्यांची रुजवणसुद्धा केलेली आहे. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसे आचरण ठेवायला हवे याचे मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्रात केले आहे. गुरुचरित्र पारायण करण्यापूर्वी कशी तयारी करायची? गुरुचरित्र पारायण करण्यापूर्वी काही तयारी करणे आवश्यक आहे. दत्तगुरूंची मूर्ती किंवा मूर्ती नसेल तर एखादा फोटो घ्या. दत्तगुरू आणि स्वामींचा फोटो असेल तरीही चालेल. ज्या दिवशी पारायण सुरू करणार असाल त्या दिवशी एका चौरंगावर स्वच्छ वस्त्र घाला आणि त्यावर दत्तगुरूंची स्थापना करा. गुरुचरित्र पारायण सप्ताह करण्याचा संकल्प करा. तसेच गुरुचरित्र पारायण सप्ताह का करण्यात येत आहे हेही दत्तगुरूंना सांगा. संपूर्ण 7 दिवस पारायण निर्विघ्न पद्धतीने पार पडावे यासाठी दत्तगुरूंना साकडं घाला. दत्तगुरूंची पूजा करण्याच्या अगोदर पहिल्यांदा तुम्ही गणपतीला आवाहन करा आणि गणपतीची पूजा करा. यानंतर दररोज सप्ताह सुरू असताना गुरुचरित्र वाचन करण्यापूर्वी दत्तगुरूंची विशेष पूजा करा. षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजा करा. दररोज अभिषेक करा. पिवळी फुले, पिवळ्या रंगाचा समावेश असलेली मिठाई आवर्जून अर्पण करा. गुरुचरित्र पारायण सप्ताह पूर्ण झाला की पिवळ्या रंगाच्या वस्तू, दत्तगुरूंशी संबंधित वस्तूंचे निश्चितपणे दान करा. गुरुचरित्र पारायण करण्याचे काही महत्त्वाचे नियम आहे. ते नियम हे प्रत्येक गुरुचरित्र पारायण करणाऱ्याला ते पाळावेच लागतात. गुरुचरित्र पारायण काळात शक्य असेल तर गोमातेला अन्नदान नक्की करा, म्हणजेच गाईला अन्नदान नक्कीच करा. गुरुचरित्र वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्राचा जप करा. श्री गणपती अथर्व शीर्ष वाचून मग पोथी वाचायला सुरुवात करा. गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान करा. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने या काळात पारायण वाचन बंद ठेवा. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नका. स्वतःच्या कुटुंबात सुतक असेल तर अशा वेळी गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करा, अर्धवट सोडू नका. वेळोवेळी गोमूत्र शिंपडा. गुरुचरित्र सप्ताह कालावधीत रोज सकाळी व सायंकाळी गुरुचरित्राच्या पोथीस धूप, दीप, नैवेद्य दाखवून आरती करा. शक्य झाल्यास तिन्ही सांजेला श्री विष्णू सहस्रनामाचे पठण करा. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावं. वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख म्हणजे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसा. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव त्यात बदल होऊ देऊ नका. श्री दत्तात्रेयांची मूर्ती किंवा प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवा व ती दत्त महाराजांचे आवाहन करा. पारायण काळात देवापुढे 7 दिवस अखंड नंददीप तेवत ठेवावा आणि सुंदर रांगोळी काढावी. देवासाठी एक पाट मोकळा ठेवा. पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवा. वाचन मनातल्या मनात न करता खड्या आवाजात करा. पारायण काळात त्या दिवसाचे वाचन संपल्यावर आणि रात्री आरती करा. वाचन सुचिरभूत होऊन सोवळ्यानेच करा. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नका किंवा दुसऱ्याशी बोलू नका. वाचनात यांत्रिकपणा नको, मनोभावे वाचन करा. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करा. इस्पित फळ तुम्हाला आपोआपच मिळेल असा गुरुभक्तांचा अनुभव आहे. माझाही स्वतःचा आहे. मी स्वतः स्वामी सेवेकरी आहे. तेव्हा मित्रांनो, नक्कीच तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असाल तर हे नियम आणि ह्या अटी नक्कीच पाळा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दत्त दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नृसिंह सरस्वती दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी स्वामींविषयी स्वामींसंबंधित सगळ्या काही गोष्टी, उपाय मी व्हिडिओवरती एक व्हिडिओमध्ये सांगत असते, तेव्हा तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि नक्कीच माझ्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.